हॉकी इंडियाने नुकतेच 2025मध्ये होणाऱ्या FIH hockey पुरुष ज्युनियर विश्वचषक स्पर्धेचे आयोजन केले आहे. हे करण्यासाठी तामिळनाडू सरकारसोबत सामंजस्य करार केला. या समारंभात स्पर्धेच्या लोगोचेही अनावरण झाले. भारताने आतापर्यंत किती विश्वचषक जिंकले आणि किती संघ यावर्षी या स्पर्धेत भाग घेतील, तसेच भारत कोणत्या गटात खेळणार आहे आणि आपला कट्टर प्रतिस्पर्धक म्हणजेच पाकिस्तान कोणत्या गटात खेळणार? हॅलो, मी दिव्या. FIH hockey पुरुष ज्युनियर विश्वचषक स्पर्धेची माहिती सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे केंद्र म्हणून ओळखलं जाणारं तामिळनाडू FIH hockey पुरुष ज्युनियर विश्वचषक स्पर्धा भरवून आपली प्रतिष्ठा मजबूत करत आहे. कारण गेल्या 4 वर्षात तामिळनाडू राज्याने फिडे बुद्धिबळ ऑलिम्पियाड 2022, स्क्वॉश विश्वचषक 2023, आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी 2023 आणि खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले आहे. आणि आता तामिळनाडू राज्यातीलच चेन्नई आणि मदुराई येथे या हॉकी ज्युनियर विश्वचषकाच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. 2025च्या FIH पुरुष ज्युनियर विश्वचषक स्पर्धेचे आयोजन करण्यासाठी तामिळनाडूची निवड झाली आहे, याचा आम्हाला अभिमान आहे, असे उदयनिधी स्टॅलिन म्हणाले. अशा प्रतिष्ठित स्पर्धेचे आयोजन करणे हे सर्व स्तरांवर खेळाला पाठिंबा देण्याच्या आमच्या वचनबद्धतेचे प्रतिबिंब आहे. आम्ही दोन्ही शहरांमध्ये जागतिक दर्जाच्या व्यवस्था सुनिश्चित करू आणि आशा करतो की ते पुढील पिढीला प्रेरणा देईल, असेही ते म्हणाले. तसेच त्यांनी घोषणा केली की राज्य सरकारने स्पर्धेच्या आयोजनासाठी 65 कोटी रुपये मंजूर केले आहेत आणि हा निधी मदुराईमध्ये नवीन सिंथेटिक टर्फ बनवण्यासह पायाभूत सुविधांच्या विकासासाठी वापरला जाईल. इतिहासात पहिल्यांदाच ज्युनियर विश्वचषकात 24 संघांचा समावेश असणार आहे. या 24 संघांची 4 गटात विभागणी केली आहे, म्हणजेच प्रत्येकी एका गटात 6 संघ खेळतील, ज्यामुळे ही 2025ची आवृत्ती आत्तापर्यंतची सर्वात खास आणि स्पर्धात्मक बनेल, कारण प्रत्येक संघाला एक एक पॉइंटसाठी भिडावं लागणार आहे. तसेच या स्पर्धेसाठी पाकिस्तानही पात्र ठरलाय, पण सध्या पाकिस्तानमध्ये सीमा प्रश्न चालू आहे आणि खेळाडूंना व्हिसा मिळण्याची समस्या आहे. तरीही पाकिस्तानचा संघ या स्पर्धेत भाग घेणार आहे असे सांगितलं जात आहे. जरी भारत आणि पाकिस्तान वेगवेगळ्या गटात खेळत असले तरीही या दोन कट्टर प्रतिस्पर्ध्यांमध्ये पुढे चालून मॅच होऊ शकते. या ज्युनियर हॉकी वर्ल्ड कपच्या स्पर्धेची सुरुवात 28 नोव्हेंबरला होणार आहे, तर 10 डिसेंबर 2025ला समारोप होणार आहे आणि 2025च्या आवृत्तीत भारत चौथ्यांदा ज्युनियर विश्वचषक आयोजित करण्यात येणार आहे. यापूर्वी भुवनेश्वर, लखनौ आणि नवी दिल्ली येथेही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती.
तसेच गतविजेत्या जर्मनीचे लक्ष या स्पर्धेत 8वे जेतेपद मिळवण्यावर असेल, कारण जर्मनीने याआधी 7 विजेतेपद जिंकले आहे. तर आपल्या भारताने 2001ला पहिले विजेतेपद पटकावले. त्यानंतर तब्बल 15 वर्षांनीच म्हणजेच 2016ला ज्युनियर विश्वचषक जिंकला आणि घरच्या मैदानावर विश्वचषक जिंकणारा भारत हा पहिला देश ठरला. त्याच घरच्या मैदानावर यशाची पुनरावृत्ती करेल का आणि आपले 3 विजेतेपद जिंकून 9 वर्षांचा दुष्काळ संपेल का, याकडे भारतीयांचं लक्ष लागू नये. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.